मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. फलटण इथं वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संपदा मुंडे यांनी भाऊबीजेच्या दिवशी आत्महत्या केली. त्यांच्या आत्महत्येची किंवा हत्येची चौकशी करण्यासाठी अखेर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी SITची स्थापना जी ती केलेली आहे. SITनं या प्रकरणामध्ये तपास करत असताना काय पाहिलं पाहिजे अशी सर्वसामान्य नागरिकांची अपेक्षा आहे, हे पण SITनं एकदा समजावून घेतलं पाहिजे. राज्यकर्त्यांनी आणि गृहमंत्र्यांनीही समजावून घेतलं पाहिजे. महाराष्ट्रातल्या तमाम राज्यातल्या सर्वसामान्य माणसाचं असं मत झालेलं आहे की या व्यवस्थेनं दिलेल्या त्रासामुळं डॉक्टर संपदा मुंडे यांना आत्महत्या करावी लागली. डॉक्टर संपदा मुंडे यांचं मनस्वास्थ्य ढासळवण्यापर्यंत जे आहे ते या व्यवस्थेनं डॉक्टर संपदा मुंडे यांना त्रास दिला. संपदा मुंडे या वैद्यकीय अधिकारी म्हणून फलटणला रुजू झालेल्या होत्या, काम करीत होत्या, त्या नवीन होत्या, होतकरू होत्या, त्यांना कोणी गॉडफादर नव्हता. या व्यवस्थेशी ॲडजस्ट करून कसं पुढं जायचं हे त्यांना माहिती नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये डॉक्टर संपदा मुंडे यांना खोटे PM report, postmortem report आणि खोटी फिटनेस सर्टिफिकेट देण्याकरता पोलिसांनी सक्ती केली, जबरदस्ती केली, त्रास दिला आणि त्यात त्यांचं मनस्वास्थ्य ढासळलं असं सामान्य नागरिकांना वाटतं. त्यामुळे डॉक्टर संपदा मुंडे यांच्या हत्येची जर प्रामाणिकपणाने चौकशी करावी असं SITला वाटत असेल तर सर्वप्रथम संपदा मुंडे या फलटण इथं नोकरीला रुजू झाल्यानंतर ते आजपर्यंत त्यांच्याकडून दिले गेलेले सर्व PM report जे आहेत ते तपासले गेले पाहिजेत. त्यातले किती जे आहेत ते ॲक्सिडेंटल डेथ होते, किती जे आहेत ते नॅचरल डेथ होते, किती जे आहेत ते PM रिपोर्टमध्ये जे आहेत ते हत्येचा किंवा आत्महत्येचा प्रयत्न केला गेला म्हणून त्याच्याबद्दलचे रिपोर्ट आहेत. हे सगळे जे आहेत ते PM report 80-85 PM report जे आहेत ते डॉक्टर संपदा मुंडे यांच्या एकटीनं केलेले आहेत असं कळतं. हा जर एवढा मोठा आकडा असेल तर फलटणसारख्या ठिकाणी त्या फलटणच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये इतर काम करणारे डॉक्टर काय करत होते हा पुन्हा प्रश्न पडतो. एका अविवाहित महिला डॉक्टरवर असं कामाचं बर्डन टाकून तिलाच सगळे पोस्टमार्टम करायला लावून जे ते बाकीचे डॉक्टर काय करत बसलेले होते हाही प्रश्न विचारावा लागेल. बाकीच्या डॉक्टरांची चौकशी जी आहे ती या ठिकाणी करावी लागेल. या 85 PM रिपोर्टमध्ये PM report देत असताना कोणत्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये डॉक्टर संपदा मुंडे यांच्यावर वेगळा रिपोर्ट दे, वस्तुस्थितीपेक्षा वेगळं काहीतरी दे, अशा प्रकारचं दडपण आलेलं होतं, हे तपासावं लागेल. डॉक्टर संपदा मुंडे यांनी एक 3 पानी पत्र जे आहे ते त्यांचं माध्यमांमध्ये आलं. 3 पानी पत्र जे आहे ते त्यांनी पोलीस अधिकाऱ्यांना दिलेलं होतं. त्या पत्रामध्ये त्यांनी अनेकांचे उल्लेख केलेले आहेत. त्या पत्रांमध्ये त्यांनी त्यांचे वरिष्ठ धुमाळ यांचा उल्लेख केलेला आहे. त्या पत्रामध्ये एक पोलीस अधिकारी महाडिक नावाचे गृहस्थ आहेत त्यांचा उल्लेख केलेला आहे. संपदा मुंडे यांनी ज्याचं ज्याचं नाव घेतलेलं आहे त्या पत्रामध्ये त्या प्रत्येकाची चौकशी झाली पाहिजे. त्या प्रत्येकानं संपदा मुंडे यांना प्रामाणिकपणानं काम करण्यापासून परावृत्त केलं किंवा कसं याच्याबद्दलचा शोध आणि तपास झाला पाहिजे.
एका खासदाराचा उल्लेख जो आहे तो संपदा मुंडे यांच्या पत्रात आहे. त्यांनी खासदार कोण हे सांगितलेलं नाही, तो खासदार आजी आहे का माजी आहे सांगितलेलं नाही, तो खासदार कोण आहे त्याची चौकशी झाली पाहिजे. देवेंद्र फडणवीस नेहमी सर्वांना सांगतात की तुम्ही काही केलं नाही ना, मग तुम्ही चौकशीला सामोरे जा. तुम्ही काही केलं नसेल तर तुम्हाला भिण्याचं कारण नाही, दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. हा सल्ला राज्याच्या गृहमंत्र्यांनी कोणालाही क्लीन चिट न देता, ते त्यांचं कामही नाही. राज्याच्या गृहमंत्र्यांनी गृहमंत्र्यासारखं वागलं पाहिजे, इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरसारखं वागून उपयोग नाही. राज्याच्या गृहमंत्र्यांनी कोणालाही क्लीन चिट न देता या प्रकरणामध्ये SITला मुक्तपणानं तपास करण्याची मुभा दिली पाहिजे आणि त्यांच्या तपासाचा कॅनव्हास जो आहे तो मोठा ठेवला पाहिजे. एकटे 85 पोस्टमार्टम रिपोर्ट या महिलेला एकटीला करायला लावणाऱ्या डॉक्टर संपदा मुंडे यांच्या त्या फलटणच्या ग्रामीण रुग्णालयाचा जो कोण हेड असेल त्याची चौकशी झाली पाहिजे. डॉक्टर संपदा मुंडे यांनी DYSPला एक अर्ज केलेला होता आणि काही तक्रारी केलेल्या होत्या, त्या अर्जाची चौकशी काय केली आणि केली नसेल तर का केली गेली नाही याचा रिपोर्ट जो आहे तो याच्या अनुषंगानं जो आहे तो तपास झाला पाहिजे. संपदा मुंडे या कोणत्या खासदाराचं नाव घेत आहेत त्या खासदाराची चौकशी झाली पाहिजे. त्या खासदारांनी जर खरंच काही केलं नसेल, त्यांच्याकडून त्यांच्या PAकडून काही फोन गेले नसतील तर त्यांना घाबरण्याचं काय कारण आहे? उलट त्यांनी सांगितलं पाहिजे की माझी सर्व प्रकारची चौकशी करा, जी चौकशी व्हायची असेल ते होऊ देत, चौकशीच्या अंती दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल, मी काही केलं नसेल तर मला भिण्याचं कारण नाही. हे सांगून जे आहे ते चौकशीला सामोरं जाण्याची तयारी जी आहे ते त्यांच्याकडून दाखवली गेली पाहिजे. या प्रकरणामध्ये भ्रष्ट व्यवस्था ही आरोपीच्या पिंजऱ्यात उभी आहे. या प्रकरणामध्ये कोणी खासदार आरोपीच्या पिंजऱ्यात उभे नाहीत. या व्यवस्थेमध्ये कोणी PI किंवा कोणी मेडिकल ऑफिसर हे आरोपीच्या पिंजऱ्यात उभे नाहीत, तर ही भ्रष्ट व्यवस्था ही आरोपीच्या पिंजऱ्यात उभी आहे. एका सामान्य कुटुंबातून पुढं आलेल्या आणि चांगल्या पद्धतीनं लढाऊपणानं लढून शिक्षण घेतलेल्या मुलीचा असा करुण अंत झाला असेल तर तो अंत पुन्हा होऊ नये असं आपल्याला वाटत असेल तर या प्रकरणाचा सखोल तपास होणं गरजेचं आहे. ही व्यवस्था एखाद्या मुलीला आत्महत्या करायला लावत असेल तर हा प्रकार चांगला नाही. असे काही प्रकरणं आहेत का की ज्यामध्ये खून असताना अपघात दाखवला जावा अशा प्रकारचे पोस्टमार्टम रिपोर्ट देण्यासाठी डॉक्टर संपदा मुंडे यांच्यावर सक्ती केली गेली. संपदा मुंडे यांनी त्यांचं ऐकलं किंवा ऐकलं नाही, ऐकावं लागलं म्हणून त्यांचं मनस्वास्थ्य बिघडलं किंवा ऐकलं नाही म्हणून त्यांना अधिक त्रास दिला गेला, हा सगळा प्रकार तपासावा लागेल. राज्यकर्त्यांचा पोलीस विभागातला आणि आरोग्य विभागातला हस्तक्षेप ही चर्चेची गोष्ट आहे, चिंतनेची गोष्ट आहे. त्यामुळं सामान्य माणसाचं भलं होत नसेल आणि सामान्य माणसाला त्रास होत असेल तर अशा वेळी राज्यकर्त्यांचा आरोग्य विभागातला हस्तक्षेप, राज्यकर्त्यांचा पोलीस डिपार्टमेंटला मधला हस्तक्षेप जो आहे तो कायमचा थांबवला पाहिजे. तो थांबवल्याशिवाय कुठल्याही प्रकारचा रिलीफ मिळणार नाही. या प्रकरणामध्ये डॉक्टर संपदा मुंडे यांच्या विरुद्ध त्यांच्याकडं बोट दाखवण्याचा प्रयत्न सुषमा अंधारे आणि मेहबूब शेख हे दोन राजकीय पक्षांचे नेते करतायत, ते तिसऱ्या राजकीय पक्षाचे नेते आहेत आणि त्यामुळं ह्या पक्षाला राजकीय वळण, या प्रकरणाला राजकीय वळण मिळाल्यामुळे कदाचित लोकांमध्ये उत्सुकता असेल. प्रकरण कुठलंही असू देत आणि कसलंही असू देत, सर्वसामान्य व्यक्तीला, विक्टीमला न्याय मिळणं हेच आपलं ध्येय असणं जे आहे ते गरजेचं आहे. या व्यतिरिक्त काही असता कामा नाही. या प्रकरणामध्ये डॉक्टर संपदा मुंडेंच्या प्रकरणात जर निष्पक्ष तपास व्हावा असं वाटत असेल तर संपदा मुंडे तिथं कामावर रुजू झाल्यापासून त्यांनी दिलेली सगळी मेडिकलची फिटनेस आणि अनफिट सर्टिफिकेट जी आहेत ती तपासली पाहिजेत. त्यांचं वर्तन डॉक्टर म्हणून कसं होतं हे तपासलं पाहिजे. गोपाळ बदने नावाचा PI जो आहे तो तिथल्या सर्वसामान्य माणसांशी कसा वागत होता ते बघितले पाहिजे. फलटण पोलीस हे जर ह्या प्रकरणामध्ये हस्तक्षेप आणि लुडबुड करणार असतील तर आपला PI असलेल्या बदनेला ते मदत करण्याची शक्यता आहे, त्या अनुषंगानेही तपास केला पाहिजे. या प्रकरणाचा SITनं तपास करत असताना याचाही तपास केला पाहिजे की राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षांना संपदा मुंडे यांची बदनामी करण्याची सुपारी कोणी दिलेली होती. महाराष्ट्रातल्या एका मंत्र्यानं सुद्धा संपदा मुंडे यांची बदनामी करण्याचा प्रयत्न केला आणि यातले जर संपदा मुंडेंचे चॅटिंग जर राज्यातल्या जनतेसमोर आले तर ते फार धक्कादायक होईल असं बोलण्याचा प्रयत्न केला. ह्या लोकांकडे चॅटिंग आलं कुठनं किंवा ते मनमानी पद्धतीनं डॉक्टर संपदा मुंडे यांची बदनामी करून एका आपण कटाचा भाग आहोत हे दाखवायचा प्रयत्न करीत होते, याचा सुद्धा तपास जो आहे तो या निमित्तानं झाला पाहिजे. डॉक्टर संपदा मुंडे यांच्या हत्येचा तपास करायचा असेल तर ते हस्ताक्षर नेमकं कसं लिहिलं गेलं, कोणी लिहिलं गेलं, ह्याच्यापासनं जे आहे ते अतिशय बारीक गोष्टींवर मायन्यूटली लक्ष देऊन जे आहे ते तपास करणं गरजेचं आहे. केवळ वरवर तपास करणं हे या प्रकरणामध्ये अपेक्षित नाही. या प्रकरणामध्ये डॉक्टर संपदा मुंडे यांचा चुलत भाऊ की जो वैद्यकीय अधिकारी आहे, जो डॉक्टर आहे, तो सांगत होता की मला पोस्टमार्टमच्या वेळी हजर राहायचं आहे, त्याला पोस्टमार्टमच्या वेळी हजर राहू का दिलं नाही याचीही चौकशी झाली पाहिजे. त्याचं असं म्हणणं आहे की मी म्हटल्याप्रमाणे आणि सांगितल्याप्रमाणे FIR घेतली नाही, ती FIR त्याप्रमाणे का घेतली नाही याचीही चौकशी झाली पाहिजे. या केसचा कॅनव्हास अतिशय छोटा आहे असं SP दोषी साहेब वारंवार का म्हणतायत याचीही चौकशी जी आहे ते SITनं केली पाहिजे. या सगळ्यांची चौकशी SIT करणार असेल तरच अंतिमतः डॉक्टर संपदा मुंडे यांच्या हत्यारांपर्यंत आपल्याला पोचता येणार आहे. नाहीतर एक वरवर चौकशीचा फास करून, एक वरवर SIT गठीत करून जी आहे ती संपदा मुंडे यांच्या खऱ्या आरोपींना सोडण्याचा प्रकार होईल. संपदा मुंडे यांची हत्या करणारे हत्यारे जे आहेत ते मोकळे होतील, ते काही दिवस गप्प बसतील, काही दिवस शांतता ठेवतील, काही दिवस गप्प पुन्हा काही न करता शांत राहतील. काही दिवसांनी वातावरण शांत झाल्यानंतर पुन्हा त्यांच्या मोडस ऑपरेंडीप्रमाणे काम करतील, पुन्हा एखादा नवीन महाराष्ट्र कन्येचा नाही तर महाराष्ट्राच्या सुपुत्राचा बळी घेतील. पुन्हा आम्ही हळहळ व्यक्त करू, पुन्हा काय करायचं त्याचा विचार करू, पुन्हा एखादी SIT गठीत होईल, पुन्हा राज्याचे गृहमंत्री कोणाला तरी क्लीन चिट देत हे प्रकरण जे आहे ते कसं वेगळं प्रकरण आहे आणि विरोधकांनी राजकारण केलेलं आहे असलं सांगण्याचा प्रयत्न करतील. असं होता कामा नये. जर या प्रकरणामध्ये, संपदा मुंड्यांच्या प्रकरणामध्ये जर खऱ्या अर्थानं SITनं काम करायचं असेल तर SITनं या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत. SITला या सगळ्या गोष्टी करण्याकरता भाग पाडलं गेलं तरच सत्य समोर येईल, नाहीतर सत्य हे मारिओ पुझोच्या कादंबरीतलं एक वाक्य आहे की सत्य हे समुद्राच्या तळाशी खोलवर जाऊन डुबलेलं असतं आणि ते फारसं कधी लोकांसमोर येत नाही. तसं या संपदा मुंड्यांच्या हत्याकांडातलं खरं सत्य लोकांसमोर येणार नाही आणि उथळ आणि वरवळ वाटणाऱ्या काही गोष्टी लोकांसमोर येतील. तसं होऊ नये असं वाटत असेल तर या हत्याकांडाची सखोल चौकशी SITनं संपूर्ण ताकद लावून करावी, एवढीच महाराष्ट्राच्या जनतेतर्फे अपेक्षा. जय भवानी, जय शिवाजी.